नाही लटिके वचन देही उदासीन. संत महात्मे देहावर उदास असतात. कसे उदास असतात? जसं आकाश आहे, संपूर्ण ठिकाणी आहे, पण कसं आहे? उदास आहे. ज्ञानोबाराय म्हणतात व्यापक आणि उदास जैसे का आकाश तैसे जयाचे मानस सर्वत्र गा, जयाचे जैसे लेणे अंगावर आहाच वाणे तैसे देह धरणे उदास जयाचे. आकाश संपूर्ण आहे पण उदास आहे, तसं ज्याचं मन सर्व पदार्थाविषयी सर्व ठिकाणी उदास झालेलं आहे. उदास असतात म्हणूनच त्यांना भक्त म्हणतात. भक्त ऐसे जाना जे देही उदास गेले आशापास निवारी. देहावर उदास असतात म्हणूनच त्यांना संत म्हणतात. देहावर उदास असतात आणि लटिके वचन नाही, खोटे बोलत नाहीत महाराज. संत महात्मे कसे बोलतात? साच आणि मवाळ, मितले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. खोटं बोलतो महाराज आपण. आणि मोबाईलचे डबडे निघले तेपासून तर एवढे खोटे बोलतात महाराज लोक, लय खोटे बोलतात. आज तो महाराज 10 किलोमीटर पण म्हणते हॅलो आलोच 5 मिनिटात. हे मोबाईल पासून महाराज एवढे लोक. खरं बोलणं हे महाराज, खरं बोलणं हे काय माहिती आहे का? वाणीचं तप आहे. खरं बोलण्याने महाराज वाणीमध्ये ताकद येते. ज्ञानोबारायाच्या वाणीनं महाराज कितीतरी कल्प खरं बोलण्याचं तप केलं होतं. खरं बोलण्याचं तप केलं होतं महाराज कितीतरी दिवस. तसली स्थिती त्या ठिकाणी नव्हती, पण तसली स्थिती त्या ठिकाणी देवाला निर्माण करायचं काम पडलं महाराज. कशामुळे? ज्ञानोबारायांच्या वाणीनं कितीतरी कल्प खरं बोलण्याचं तप केलं होतं. एका राज्यामध्ये एक राजा राहत होता. एका राज्यामध्ये एक राजा राहत होता. त्या राजाला सतत मुली होत होत्या. त्याने आपल्या पत्नीला धमकी दिली की याच्यानंतर जर तुला मुलगी झाली तर मी दुसरं लग्न करीन. मला सांगा, मुलगा होणं की मुलगी होणं स्त्रियेच्या हाती आहे का हो? आहे का नाही? तुमच्या नशिबामध्ये जे आहे ते तुम्हाला प्राप्त होईल. त्या राजाने धमकी दिली होती महाराज त्या राणीला की याच्यानंतर जर तुला मुलगी झाली तर मी दुसरं लग्न करीन. पण तिची राणीची जी दाशी होती ती हुशार होती महाराज. तिनं सांगितलं, राणी साहेब काही घाबरू नका, जई प्रसंगाला त्यावेळेस पाहून घेऊ. काही दिवस काही महिने गेले आणि नेमकं महाराज त्या राणीला मुलगीच झाली महाराज. काय झालं? मुलगी. मुलगी झाली. पण जी दाशी होती तिनं सांगितलं, राणी साहेब घाबरू नका. ब्राह्मणाला बोलवलं आणि सांगितलंय पैसे घे आणि जा जाहीर कर मुलगा झाला म्हणून. होती कोणती? मुलगी. जाहीर काय केलं? मुलगा झाला म्हणून राजा आनंदित झाला, पेढे वाटू लागला. लोक राजाचा मुलगा पाहायला आले. ब्राह्मणानं सांगितलं, या पोराला उघडं पाहायचं नाही, याला कुलदृष्टी आहे. काय आहे? कुलदृष्टी, याला उघडं पाहायचं नाही. कोणी आलं महाराज की त्या पोराला पाहत.
ती मुलगी होती महाराज, तिला मुलाचे कपडे घालण्यात आले, तिला मुलाचं शिक्षण देण्यात आलं. होती कोणती मुलगी? राजाला वाटलं हा आपला मुलगा आहे. पुढे चालून ती मुलगी मोठी झाली आणि त्या मुलीचं लग्न कोणाबरोबर ठेवलं? त्या मुलीचं लग्न राजाला वाटलं आपला मुलगा आहे आणि त्या मुलीचं लग्न राजानं दुसऱ्या मुलीबरोबर ठेवलं. या मुलीला माहीत झालं की मी बी मुलगी आहो आणि माझं लग्न ठरवलं, ती बी मुलगी आहे. ती घरी आली, घोड्याहून खाली उतरली आणि सरळ आपल्या आईच्या महलामध्ये गेली आणि आईला म्हणायला लागली, आई काय आहे हे? त्यावेळेस राणी सांगायला लागली की तू माझ्या पोटी मुलगी म्हणून जन्माला आली, पण तुझ्या बापाने मला धमकी दिली होती की याच्यानंतर जर तुला मुलगी झाली तर मी दुसरं लग्न करील, पण योगायोग असा म्हटले माझ्या पोटी तू मुलगी म्हणून जन्माला आली, आता मला दुसरा पर्याय नव्हता म्हणून मी मुलगा झाला म्हणून जाहीर केलं. त्या मुलीनं काहीच केलं नाही महाराज. सरळ घरामध्ये गेली, हातामध्ये दोर घेतला आणि घोड्यावर बसली आणि लगेच घोडा जंगलाच्या दिशेने गेला. जंगलामध्ये जाऊन ती मुलगी घोड्याहून उतरली आणि झाडाला दोरी बांधली, फासा तयार केला, फाशी घेणार तेवढ्यात समोरून ज्ञानोबाराईची दिंडी चालली होती भगवंताच्या नामघोषामध्ये. म्हणून सर्वांनी आता नामघोष करायचा, हात वर करून श्रीराम जय राम जय जय राम.
जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम
श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम
श्री राम जय राम जय राम श्री राम जय राम जय जय राम
सर्वांनी वाजवायची टाळी. एवढंच तुमच्या सोबत येते, काही येत नाही बरं का, बंगले गाड्या काही नाही.
श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम
जय जय
श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम
श्री राम जय राम जय श्री राम जय राम जय जय राम
श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. टाळी. श्री राम जय राम जय जय राम. टाळी वाजवा.
श्री राम जय राम जय जय राम.
लागोडी या पाया विनवित तुम्हाला
श्री राम जय राम जय जय राम.
करटाळी बोला मुखी नाम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
ओ श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
ओ श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
हा हा.
जय जय राम.
बघा, हात खाली करा म्हटलं बी नाही, अगोदरच केल्या. असो, ज्ञानोबारायांची दिंडी चाललेली आहे भगवंताच्या नामघोषामध्ये. मुलीला वाटलं मरायच्या अगोदर एकदा या वारकऱ्याच्या या संतांच्या चरणावर मस्तक ठेवावं आणि मग मरावं. समोर गेली आणि ज्ञानोबारायांच्या चरणावर मस्तक ठेवलं. महाराज ज्ञानोबाराय म्हणले, उठ बाळा. काय म्हणले ज्ञानोबाराय? उठ बाळा. मुलगी ढसा ढसा रडायला लागली. म्हणले, बाबा मी बाळा नाही म्हणले, मी मुलगी आहे म्हणले, मुलगी. ज्ञानोबाराय म्हणतात, अरे मी म्हणलेला आहे उठ बाळा. परिणाम काय झाला?
स्त्रियेचा तो केला पुरुष उभा, स्त्रियेचा तो केला पुरुष उभा, हो स्त्रियेचा तो केला पुरुष
उभा. स्त्रियेचा तो केला पुरुष उभा.
ही निमिष मात्रे देह पालटिला, ही निमिष मात्रे देह पालटिला, स्त्रियेचा तो केला पुरुष उभा, स्त्रियेचा तो केला पुरुष उभा, स्त्रियेचा तो केला पुरुष उभा,
स्त्रियेचा तो केला पुरुष उभा. स्त्रियेचा तो केला पुरुष उभा.
उभा.
जिही निमिष मात्रे देह पालटीला, स्त्रियेचा तो केला पुरुष उभा. तसली स्थिती त्या ठिकाणी नव्हती हो, तसली स्थिती त्या ठिकाणी नव्हती. पण देवाला त्या ठिकाणी तसली स्थिती निर्माण करायचं काम पडलं. स्त्रियेचा तो केला पुरुष उभा. स्त्री होती पण ज्ञानोबारायांनी पुरुष केला. कशाच्या बळावर? खरं बोलण्याची ताकद होती. माझे या सत्यवादाचे तप वाचा केले बहुत कल्प.